शाबास. हॅलो.
नमस्कार मंडळी, माझ्या दुसऱ्या फेरीचा आपणा सर्वांना शाहिरी मुद्रा करून आता बुवा कपडं काढायचं नाही, ज्याप्रमाणे टकलं उघडं केलं, फेटा काढून ठेवला, तसं कपडं काढून येऊ नका. आता परत बोलवणार आहे तुम्हाला इथं, कपडं काढू नका, लाज वाटेल इथं यायला. मग मंडळी यांना पहिल्या बारीत श्रीखंडपुरी वाढली, श्रीखंडपुरी त्यांना शामडासारखी लागली. आता यांना हाडकूच बुवा आज श्रावण सोडायचा तुम्ही, ती हाडकं नरड्यात कशी अडकतात ती बघा आता. आणि शाहीर संजय पेजले बुवा, आपण जे प्रश्न उत्तराबद्दल गवळणीचा म्हणा, थोडक्यातच सांगतो, वेळ वाया नाही घालवत. प्रश्न उत्तराबद्दल जी काय चर्चा केली सर्व व्यर्थ आहे. ज्याप्रमाणे तुम्ही नकली, ज्याप्रमाणे तुमची तोंड, त्याप्रमाणे तुम्ही उत्तरं दिलीत बुवा. आणि शाहीर अजूनही मी तुम्हाला एकेरी शब्दाने उच्चारलेलं नाही. तुमची जिथं तुम्ही टोपी फेटा काढून ठेवून आलात तिथंच तुमची अक्कल राहिली. म्हणून हा मला पर्सनली तुम्ही अरे तुरे केलं तरी चालेल, एखादी शिवी द्या, या तिकडं मला मारा, परत मी पण मारी ना, पण हा मारा, पण रंगमंचावरती मी तरी तुम्हाला एकेरी शब्द उच्चारणार नाही. परत एवढं बुवा तांबोलाल झालं, तांबोलाल झालं, बुवा नमनात जर काम करायचं असेल आणि खरोखर जर तुझ्या अंगात हिंमत असेल तर भिडव समशेरला समशेर. आणि बुवा तलवार पण नाही घेऊन आला, विसरून आला. आता तू काय करशील काय बुवा? हा, नंतर बुवा म्हणतात मी अशी चाल देत नाही तशी चाल देत, गवळणीची चाल दिली. बुवा ती जुनी चाल होती, लहान मुलं पण चाल देतात, आता ट्रेंडिंगला गाणं आलंय म्हणून ती तुम्हाला जमली. बाकी ना कोलापटेला ज्या दिवशी चालीशी खेळायचं असेल ना कोलापटे बरोबर स्वतः चाली बांधणारा मी शाहीर आहे बुवा. फक्त त्या मला जमतात किती हे संगीतकारांना तुम्हाला माहिती. हा, दुसरं टोपी फेटा, पहिल्या बारीला झगामगाने माझ्याकडे बघा. ही माझी बाय पहिल्या बारी झगामगा माझ्याकडे बघा करत आली आणि दुसऱ्या बारीत आपली इज्जत आबरू घरात ठेवून आली. अरे गुरुबद्दल बोलताना गुरुबद्दल तुमच्या गुरुनी तुम्हाला हे शिकवलं. पहिल्या बारीत गुरु बसले होते ना, त्यांच्या त्या गुरुच्या पण डोक्यावरती टाकल्यावरती काय नव्हतं. आणि शाहीर आज माझ्या बारीत माझे सह शाहीर नाही म्हणत, माझे गुरुसम गुरुबंधू आहेत ते, माझे गुरुवर्य नाहीत, माझे गुरुवर्य विशाल लांबोरे, बबन लांबोरे. आज बबन लांबोरेंचे सुपुत्र आज इथं उपस्थित आहेत. बुवा तुम्ही म्हणता की बबन विशालला सोडून प्रभाकर, हे सगळं थोतांड आहे बुवा. आमचं घर व्यवस्थित चाललंय, आम्ही सुखी आहोत. अजून पुढं, आता एकदम पुढं बघा बुवा, तुम्ही टोपी न घालता आलात म्हणून राजा राणीच्या जोडीला आई वावरा असतो तो दादा पडवळ दोडका रे. आई वावरा असतो तो दादा पडवळ दोडका रे. टोपी शिवाय गातोय हा, याला म्हणू का बोडका रे. टोपी शिवाय गातोय हा, याला म्हणू का बोडका रे.
टोपी शिवाय गातो हा, याला म्हणू का बोडकार. टोपी शिवाय गातो हा, याला म्हणू का बोडकार.
आणि वावरा वाचतो तो दादा पडवळ दोडका रे. आणि वावरा वाचतो तो दादा पडवळ दोडका रे.
टोपी शिवाय गातो हा, याला म्हणू काय बोडका रे, टोपीशिवाय गातोय हा, याला म्हणू काय बोडका रे.
शाहीर बुवा कसं करतात? आणि फक्त लाल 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 यांना असे गडबडवले ना की हे काहीच करत नाही, फक्त मी तांबे लाल तांबे लाल, तिकडे चड्डी घरात राहिली तरी चालेल पण मी तांबे लाल. म्हणून बुवा दुसरा विषय देतो तुम्हाला बघा. लईच भारी तू भन्नाट पोरी, तुझी डॅशिंग सगळ्यांच्या वरची, तुझी डॅशिंग सगळ्यांच्या वरची. अगं मी तुझा परिषा ग, तू माझी आरची. म्हणून काय म्हणतोय बुवा, शास्त्र आधारे गीत गातो, लक्ष असू द्या. बाई ती बाईला कल नाही, सुडबुद्धीनं केलं एक कांड, सुडबुद्धीनं केलं हे कांड. माझ्या समोर लढतय बघा हे शंड, माझ्या समोर लढतय हे बघा हो शंड.
माझ्या समोर लढतंय बघा बघा हे शंड, माझ्या समोर लढतंय बघा बघा हे शंड.
बाई ती बाईला कल नाही, बाई ती बाईला कल नाही, सुडबुद्धीनं केलं हे कांड, सुडबुद्धीनं केलं हे कांड.
माझ्या समोर लढतंय बघा बघा हे शंड, माझ्या समोर लढतंय बघा बघा हे शंड, माझ्या समोर लढतंय बघा बघा हे शंड.
खंड शंड. बुवा मला म्हणतात, बुवा उभा राहा ताट र. बुवा माझं सगळंच ताट आहे, मी पण ताट आहे, तूच ताट नव्हता नुसता इकडं तिकडं इकडं तिकडं. बुवा कोलापट्याचा नाद कराय ना, तुमच्या अखंड घराण्यात बऱ्यापैकी शाहिरांशी माझ्या बाऱ्या झाल्यात. कोलापट्याला कशाबरोबर काय खायचं हे कोलापट्याला तुम्ही शिकवायचं नाही. तुमच्यासारखे शाहीर सकाळी न्यारीला चौदभर भाकरीच्या तुकड्यासंग खातो मी. बुवा म्हणजे तुमची कितपत ऐपत असेल माझ्या, हा विचार करा. आणि नंतर पुन्हा येताना परत माझ्याशी बारी करताना तयारीपूर्वक या. शाहीर आपलं हे भांडण इथल्या इथंच, रात्र थोडी सोंग फार या माझ्या तुऱ्याच्या पवित्र साजात मी आपणास समस्त आपल्या शाहीर वर्गास मी माझ्या पवित्र साजात आरतीसाठी पाचारण करतोय. जरूर यायचं शाहीर. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
बसलेल्या सभेला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती.
शक्तीच्या ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती.
उंदरावरी
निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंत, उपेक्षू नको गुणवंतानंत. नायका मागणे आता, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.